नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदसैली घाटात अपघात झालेल्या भाविकांच्या हरवलेल्या वस्तू आमदार राजेश पाडवी यांच्या कलावती फाउंडेशनने परत केल्यात. अस्तंबा ऋषीच्या यात्रेतून परत येणाऱ्या 40 भाविकांचा अपघात झाला होता. या अपघात ठिकाणी महत्त्वाच्या वस्तू, कपडे, पैसे, मोबाईल पडले होते. या वस्तू कलावती फाउंडेशनने आपल्याकडे ठेवून अपघातग्रस्त यांना आज परत दिल्यात. भाविकांच्या हरवलेल्या वस्तू परत मिळाल्याने समाधान व्यक्त करत आहेत. तळोदा येथील चांदसैली घाटात अपघात झाला होता. या अपघातग्रस्तांच्या किमती आणि महत्त्वाच्या वस्तू अपघात झालेल्या ठिकाणी पडून होत्यात. या सर्व महत्त्वाच्या कपडे, वस्तू शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या कलावती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी गोळा करून अपघातग्रस्त असलेल्या कुटुंबांना सुपूर्त केल्यात. अस्तंबा ऋषीच्या यात्रेकरू परत येणाऱ्या 40 भाविकांच्या चांदसैली घाटात अपघात झाला होता. या अपघातात 8 लोकांचा मृत्यू तर 27 भाविक जखमी झाले होते. ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी या भाविकांच्या महत्त्वाच्या वस्तू, कपडे, पैसे, मोबाईल यासारख्या वस्तू गोळा करून कलावती फाउंडेशनने आपल्याकडे ठेवले होते. त्यामुळे दुःखातून सावरल्यानंतर या सर्व कुटुंबांना त्यांच्या महत्त्वाच्या वस्तू परत केल्याने या भाविकांच्या हरवलेल्या वस्तू मिळाल्याने समाधान व्यक्त केला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.